Mangaon तालुक्यातील नागाव ग्रुप ग्रामपंचायतीवर भाजपने झेंडा लावत पहिल्यांदाच तालुक्यात आपल्या सत्तेचे पाऊल ठेवले होते. सरपंच, उपसरपंच, दोन सदस्य निवडून आल्याने तालुक्यात पहिल्यांदाच एका ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला होता. पक्षश्रेष्ठींनी भरभरून कौतुक करत मोठा जल्लोष साजरा केला होता. परंतु हा जल्लोष आनंद तालुक्यातील पक्षाच्या पदाधिकारी यांना जास्त काळ टिकवता आलेला नाही. ग्रामपंचायतीवर सत्ता जरी भाजपची असली तरी उपसरपंच, सदस्या यांनी सरपंच यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आणि कार्यसम्राट नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन अखेर शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला. कार्यसम्राट नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत नागाव ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच अक्षय किसन माने, सदस्य दीप्ती दिनेश मोरे, भाजप तालुका चिटणीस महेंद्र कासेरकर, युवा मोर्चा सोशल मीडिया संयोजक दिनेश मोरे, तालुका सोशल मीडिया संयोजक विनोद कासरेकर, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर कासरेकर, महादेव भाऊकी यांनी काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृहात गोरेगाव येथे जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या प्रवेशाने नागाव गावातील भाजपच्या सत्तेला खिंडार नव्हे तर भगदाड पडल्याचे बोलले जात आहे. Raigad Pratibimba News bureau, Mangaon.